Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. मळसिद्ध मुगळे, पूरपीडितांचे खरा आधारस्तंभ, भर पावसातही मदत कार्य अविरत सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना आणि भीमा नद्यांना आलेल्या महापुरामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांसाठी ज्ञानयोगी प्रतिष्ठान व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे आणि मिथुन मुगळे यांनी मोफत निवास व भोजनाची व्यवस्था केली आहे.
मोठ्या प्रमाणात पूर येईल असे प्रशासनाने संकेत दिलेले होते आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्या दिवशी लोकांना पूरग्रस्त क्षेत्रातून उचलून या ठिकाणी Vishnupant Deshpande English medium school या ठिकाणी आम्ही त्यांना आणलेलं आहे आणि जेवणाची व्यवस्था मदगोंडेश्वर महाराजांच्या मठामध्ये या ठिकाणी आम्ही करत आहे. तर त्या दिवशी दुसऱ्या दिवसापासून आम्ही जे लोकांना जेवण, जे लोक या ठिकाणी स्थलांतरित झाले त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण जेवण दिलं. साधारण चारशे ते पाचशे लोक या ठिकाणी स्थलांतरित झालेले होते, परंतु जे लोक यायला नकार दिले त्या लोकांची राहण्याची व्यवस्था त्या त्या गावामध्ये केली गेली आणि ज्या ठिकाणी लोकांची व्यवस्था राहण्याची केली त्या ठिकाणी या ठिकाणावरून सगळे जेवणाचे पदार्थ बनवून टमटममध्ये भरून आणि आमच्या सगळ्या मित्र परिवारातील स्वयंसेवकांनी स्वयं स्फूर्तीनं ते अन्न सगळं तयार केलेलं जेवण पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मग साधारणतः अकोले मंद्रूप पासून ते कोरशेगावपर्यंत, मग त्याच्यात अकोले मंद्रूप आलं, गावडेवाडी अकोले मंद्रूप आहे, मनगुळे आहे, वांगी आहे, वडकबाळा आहे, बिरनाळ आहे, सिंदखेड आहे, औराद आहे, तेरा मैल आहे, परत काही लोक कोरशेगावच्या बाहेर आहेत तिथंपर्यंत आणि जिथं त्याबरोबर सगळे काम करणारे हे स्वयंसेवक लोक त्यांच्या त्यांच्या घरामधून वीस पंचवीस वीस पंचवीस चपात्या बनवून आणून या पूरग्रस्त लोकांना देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर जे लोक या ठिकाणी राहायला आलेले होते त्यांना जेवणाची व्यवस्था आपण करत असतानाच वैद्यकीय सुविधा देखील आपण या ठिकाणी पुरवलेला आहे. आणि तसंच आज हे चौथा दिवस आहे. साधारण रोज पाच ते सहा हजार लोकांचं जेवण या ठिकाणावरून जाते आणि आज चौथा दिवस असले तरी मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जिथं तुम्हाला जेवणाची व्यवस्था होऊ शकत नाही त्या ठिकाणावरून गाडी आणि सगळे साहित्य या ठिकाणी घेऊन यावे. आम्ही तुम्हाला आमचे कार्यकर्ते सगळे जेवण भरून देतील आणि लोकांपर्यंत, पूरग्रस्त लोकांपर्यंत जेवण पोहोचलं पाहिजे हा एकच हेतू आमचा आहे. आणि
भर पावसातही गेल्या पाच दिवसांपासून मळसिद्ध मुगळे यांच्या पुढाकाराने अनेक स्वयंसेवक कार्यरत आहेत. सोमशंकर जवळकोटे सर आणि गिरीश कुलकर्णी हे सेवानिवृत्त असूनही पूरपीडित गावांमध्ये दोन वेळचे जेवण पोहोचवत आहेत. गरजू लोकांना संपर्क करून त्यांना जागेवर मदत करत आहेत. राहण्याची व जेवणाची नियोजन करत आहेत. त्यामुळे सोमशंकर जवळकोटे सर आणि गिरीश कुलकर्णी सर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या
मी जवळकोटे सर मंद्रुप, मी प्रॉपर वांगीचा आहे. एकोणीसशे छप्पन साली आमच्या वडिलांनी सांगत होतं, फार मोठं महापूर आलेलं आहे. त्यानंतर मला मी पहिल्यांदाच एवढं मोठं सीना नदीवर महापूर आलेलं पाहिलं आणि मनगुळी, गुंजेगाव, वांगी, वडकबाळ, बिरनाळ, राजूर या नदीकाठच्या गावांना फार मोठा फटका या महापुरामुळे बसलेला आहे. बरेच जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. लोकांचं हाल अपेष्टा बघवेना. त्यासाठी आमचे युवा उद्योजक मळसिद्ध मुगळे यांच्या पुढाकाराने सर्व पूरग्रस्तांना मोफत अन्न जेवण द्यायचं सोमवारपासून कार्यक्रम चालू आहे. चार दिवस हा कार्यक्रम सतत चालू आहे. अजून पाणी उतरण्याचं काय चिन्ह दिसेना, तरी सुद्धा लोकांचं तीन वेळा जेवण, नाश्ता वगैरे आम्ही सर्व जण मिळून सहकार्य करत आहोत. हे भरघोस मताने मंद्रुप गाव सुद्धा यात सहभागी झालेलं आहे. हे प्रथम मी मंद्रुप गावांना धन्यवाद देतो, कारण शेजारी गाव असल्यामुळं मंद्रुप हे फार मोठं गाव आहे आणि या गावामध्ये जे तरुण उद्योजक आहेत सर्वांनी हिरिरीनं पुढाकारानं भाग घेऊन आम्ही आमच्या सहकार्यानं हे काम चालू आहे, अजून चालू राहणार आहे. कोणत्याही नागरिकांनी घाबरू नये, कुठल्याही उणीवा भासू देत नाही, एवढे आत्मविश्वास माझ्याकडे आहे आणि आम्ही सर्वजण टीम एकत्रित काम करतो.
सुद्धा लोकांची दयनीय अवस्था बघून प्रत्येक ठिकाणी अन्न पोचलं पाहिजे, सुविधा पोचली पाहिजे, आरोग्याच्या सुविधा पोचल्या पाहिजे, या सगळ्याचा विचार करून सर्व तरुण वर्ग मंद्रुपमधील सहकारी सगळे झटत आहेत.
कामामध्ये अमोघसिद्ध पुजारी, अनिल म्हेत्रे, निंगप्पा ख्याडे, जगदीश हेळकर, शिवानंद माळी, सिद्धू नंदुरे, सागर घाले, संतोष घाले, सतीश सुतार, सिद्धू मुगळे आदी स्वयंसेवक उत्साहाने काम करत आहेत.
आणि याचं निश्चितच सगळ्या तरुण वर्गाला श्रेय आहे. गावात मंद्रुप गावातील सर्व ग्रामस्थ सर्व झपाटून काम करत आहेत.
Smart AJ News सोबत रहा. मंद्रुप व परिसरातील ताज्या घडामोडींसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा.